मुंबईतल्या राजाचं झालं, लालबागच्या राजाचं झालं, पण तिकडे दगडूशेठ हलवाईचा जो बाप्पा होता त्याचंही विसर्जन अखेर झालेलं आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. मंदार.
विलास, काही वेळापूर्वी पुण्यातील श्रीमंत Dagdusheth Halwai गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. दगडूशेठचं विसर्जन झालं की पुण्यातील सर्व महत्त्वाच्या गणपतींचं विसर्जन झालं असं मानलं जातं. यानंतरही अनेक मंडळं अद्यापही विसर्जनाच्या रांगेत आहेत, अजूनही ही विसर्जन मिरवणूक सुरू आहे, परंतु महत्वाची जी मंडळं आहेत ती पुढे गेलेली आहेत, त्यांच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. आज पहाटे ज्या प्रमुख गणपतींचं विसर्जन झालं त्यामध्ये सर्वात आधी होता बाबू गेणू गणपती मंडळाचा गणपती, त्यानंतर भाऊ रंगारी गणपती, त्यानंतर मंडई गणपती आणि त्यानंतर श्रीमंत Dagdusheth Halwai गणपती. 7:30 वाजताच्या दरम्यान Dagdusheth Halwai गणपती अलका चौकातून पुढे गेला आणि लकडी पुलानजीकच्या मुठेच्या काठावरती या गणपतीचं विसर्जन झालं. मात्र अद्यापही अनेक मंडळं पुण्यातल्या विविध रस्त्यांवरून त्यांची विसर्जन मिरवणूक सुरू ठेवून आहेत. रात्री 12 वाजता डीजे बंद करण्यात आलेले होते, रात्रभर बंद राहिले, परंतु पहाटे 6 वाजता नियमानुसार पुन्हा ते सुरू झाले आणि आता अजूनही विसर्जन मिरवणूक तेवढ्याच जोशामध्ये सुरू आहे आणि अंदाज हा वर्तवला जातो आहे की दुपार उलटेल, संध्याकाळ होईल, जवळपास ही विसर्जन मिरवणूक संपायला. विलास.
धन्यवाद मंदार, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. खरं तर कौतुक वाटतं की तब्बल 20-20 तास, 24-24 तास हे सगळे कार्यकर्ते तितक्याच उत्साहानं या सगळ्या मिरवणुकीमध्ये सहभागी आहेत बाप्पाला निरोप देण्यासाठी.